तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. ऑगस्टचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार, कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आणि ऑगस्टच्या हप्त्यासोबतच तुमच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता सुद्धा जमा होणार का, त्यानंतर 2100 रुपये तुम्हाला कधी मिळणार, तर या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. तर 9 सप्टेंबर रोजी सामाजिक न्याय विभागाकडून एक GR प्रसिद्ध करण्यात आला होता. त्यानंतर लाडक्या ताईंना असं वाटलं होतं की महिला व बाल विकास विभाग मंत्रालयाकडून पुन्हा एक GR प्रसिद्ध होईल आणि 4 ते 5 दिवसात आपल्या खात्यात पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होईल. पण अजूनपर्यंत महिला व बाल विकास विभागाकडून GR प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. तर महिला व बाल विकास विभागाकडून हा GR कधी प्रसिद्ध होईल, ऑगस्टचा हप्ता महिलांच्या खात्यावर कधी जमा होईल, त्यासोबत कोणत्या लाडक्या बहिणी ऑगस्ट महिन्यात सुद्धा अपात्र होईल, तर त्याचसोबत लाडक्या ताईंना तुमच्या खात्यावर वाढीव हप्ता सुद्धा मिळणार काय? निवडणुकीच्या अगोदर तत्कालीन सरकारने लाडकी बहीण योजनेच्या मानधनात 1500 वरून 2100 रुपये वाढ देण्याचं आश्वासन दिलं होतं. तर त्या 2100 रुपयासंदर्भात सुद्धा आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण माहिती येत आहे. तर आपण समोर व्हिडिओमध्ये तर संपूर्णपणे माहिती पाहणारच आहोत. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे आले नव्हते तर त्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळणार काय, तर त्यानंतर याच सोबत सप्टेंबरचा हप्ता सुद्धा तुम्हाला एकत्रितपणे जमा होणार काय, एकूणच तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील, ज्या काही शंका असतील, तर सर्व प्रश्नांचं निवारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. व्हिडिओ फार जबरदस्त असणार आहे, माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. चला, नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण अपडेट येत असते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीच्या काय महत्त्वपूर्ण अपडेट आहे त्या सर्व पाहून घेणार आहोत. तर 9 सप्टेंबर रोजी एक GR प्रसिद्ध झाला होता. तो GR अनुसूचित जाती या घटकातील महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटपासाठी आला होता आणि तो GR फक्त 344 कोटी रुपयांचाच होता आणि पूर्ण महाराष्ट्रात 2 कोटींपेक्षा जास्त लाडकी बहिणी 2 कोटींपेक्षा जास्त लाडकी बहिणींना पैसे जर वाटप करायचे म्हटलं तर एकूण 3 ते 3.5 हजार कोटी रुपयांचा निधी यावा लागतो आणि त्यानंतर सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होत असतात. तर मोठा GR जो महिला व बाल विकास विभागाकडून प्रसिद्ध होत असतो तो आतापर्यंत प्रसिद्ध झालेला नाही. तर त्यामुळे लाडक्या बहिणींना एक GR प्रसिद्ध होऊन सुद्धा ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होत आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला वाट पाहण्याचं काही कारण नाही, तुमची प्रतीक्षा आता संपलेली आहे. एक GR प्रसिद्ध झाला आहे, 2 ते 3 दिवसाच्या फरकाने दुसरा GR प्रसिद्ध होईल, तिसरा GR प्रसिद्ध होईल, त्यानंतर तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचं जे मानधन आहे ते जमा होईल. त्याचसोबत हे सुद्धा पाहावं लागणार आहे सप्टेंबरच्या हप्त्याविषयी सुद्धा काही नवीन अपडेट येते काय. तर तुम्हाला चिंता करण्याचं काही कारण नाही, लवकरच तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता जो आहे तो जमा होणार आहे. तर आज उद्या जर GR निघाला तर तिथून 5 दिवसांनी तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असतात. म्हणजेच 15 ते 17 तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यानंतर लाडक्या ताई GR कधी निघाल असा प्रश्न विचारत होत्या, तर GR आज उद्या या 2च दिवसात निघणार आहे. महिला व बालविकास मंत्रालयाकडून हा GR लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि त्यानंतर लाडक्या बहिणी विचारत होत्या की 2100 रुपये मिळणार का? 2100 रुपये वाटप संदर्भात आता निवडणूक होऊन 1 वर्ष होऊन गेले, सरकार स्थापन झालं तरी सुद्धा वाढीव मानधन हे महिलांच्या खात्यावर जमा झालेलं नाही. तर वाढीव मानधन हे कधीपासून सुरुवात होईल याविषयी सुद्धा आपल्याकडे एक माहिती आलेली आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंना, वाढीव मानधन देण्यासाठी सरकार विचार करत आहे, त्यासाठी एक शुभ मुहूर्त शोधत आहे. तर तुम्हाला माहीतच आहे शुभ मुहूर्त हे कधीच आहे, तर इथून 1-1.5 महिन्यातच दिवाळीसारखा शुभ मुहूर्त सरकारला दुसरा मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला जो 2100 रुपयाचा हप्ता मिळणार आहे, वाढीव हप्ता मिळणार आहे, तो दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर मिळणार असल्याचा असा एक प्राथमिक अंदाज विश्वसनीय सूत्रांकडून व्यक्त केला गेलेला आहे. आणि त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते तर त्यांना ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळणार आहे काय, तर त्या संदर्भात आपल्याकडे दोन वेगवेगळ्या बातम्या आलेल्या आहेत. त्यापैकी एक माहिती अशी येत आहे की जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांच्या निकषाच्या तपासणीचे काम जर जवळपास पूर्ण झाले असेल, तर ज्या ठिकाणी निकषाचे काम पूर्ण झाले असेल आणि त्यांची यादी जर महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे जारी करण्यात आली असेल आणि जर त्यांनी लाडकी बहीण योजनेमध्ये ती यादी अपडेट केली असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्टचा हप्ता आहे तो मिळणार आहे. आणि ऑगस्टच्या हप्त्यासोबतच तुमच्या खात्यावर जून आणि जुलै महिन्याचे पैसे एकत्रितरित्या 4500 रुपये जमा होणार आहे. आणि दुसरी माहिती अशी येत आहे की अजूनपर्यंत कोणत्याच जिल्ह्यात निकषाची तपासणी ही पूर्णपणे झालेली नाही आणि जोपर्यंत निकषाची तपासणी ही पूर्णपणे होत नाही आणि ती यादी महिला व बालविकास मंत्रालयाकडे जात नाही आणि तिथून ती यादी लाडकी बहीण योजनेत अपडेट होत नाही तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे, तोपर्यंत तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार नाही. मग जून जुलै महिन्यात अपात्र झालेल्या महिलांना पैसे कधी मिळणार? तर पाहून घ्या, निकषाची तपासणी सध्या चालू आहे. अंगणवाडी सेविका तुमच्या घरी येऊन निकषाची तपासणी करीत आहे. त्यानंतर ज्या महिला पात्र होतील त्यांची एक यादी बनवून महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे पाठवली जाईल आणि ती यादी लाडकी बहीण योजनेत अपडेट होईल आणि त्यानंतर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजेच सप्टेंबर महिन्यात तुम्हाला हा लाभ मिळण्याची शक्यता आहे. प्रोसेस जी असते गाव लेवलहून तालुका लेवल, जिल्हा लेवल आणि मंत्रालयापर्यंत यादी पोहोचवण्याला ही प्रोसेस करायला वेळ लागत असते, त्यामुळे तुम्हाला वेळ लागणार आहे.
त्यानंतर पाहून घ्या, ऑगस्टचा जो हप्ता आहे लाडक्या ताईंनो तो तुम्हाला 15 ते 20 तारखेच्या दरम्यान मिळणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर मग आता कोण महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे? तर ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता त्या महिला ऑगस्टच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. मग ऑगस्टच्या हप्त्यात सुद्धा काही महिला अपात्र होतील का असा प्रश्न महिला विचारत आहे. तर निकषाची तपासणी ही सुरूच आहे. लाडक्या बहिणी हे ऑगस्ट महिन्यात सुद्धा अपात्र होण्याचे चान्स आहे. त्याचसोबत ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं तर त्या महिला ऑगस्ट महिन्यात पात्र होण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्याचा लाभ त्यांना मिळण्याची शक्यता आहे. तर कोणत्या महिलांना जून जुलैचे पैसे मिळाले नव्हते त्या महिलांनी मला आपलं गाव, नाव आणि जिल्हा कमेंटमध्ये टाकायचा आहे. आणि ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता त्यांनी सुद्धा आपलं नाव, गाव आणि जिल्हा कमेंटमध्ये टाकायला विसरायचं नाही. तर आता एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की तुमचा जो हप्ता आहे तो 15 तारखेच्या समोर आणि 20 तारखेच्या अगोदर तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे डबल हप्ता सुद्धा तुम्हाला मिळेल काय या संदर्भात काही नवीन अपडेट आली असेल तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि लाडक्या ताईंनो, ही शेवटची संधी आहे तुम्हाला. तुमच्या निकषाची जर तपासणी झाली नसेल तर तुम्ही स्वतः जाऊन अंगणवाडी सेविकेकडे तसा अर्ज भरा, तशी त्यांना माहिती द्या आणि त्यानंतर तुमचा अर्ज हा त्यात जर पात्र असला तर तुम्हाला नक्कीच लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार आहे. तर आता एक गोष्ट नक्की झाली की 17 ते 20 तारखेच्या दरम्यान तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि 2100 रुपये हे तुमच्या खात्यात दिवाळीच्या जवळपास येणार आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण अपडेट दिली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात ते सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.